हे परिश्रमाचं फळ आहे, ती थाप आहे मला वाटतंय. आणि जसं की शेखर खूप छान शब्दातनी सांगितलं, ए टू झेड काम करणाऱ्यांना काय मिळालं पाहिजे, तर त्यांना सगळंच मिळालं पाहिजे, बरोबर आहे ना? त्यामुळे स्वतःसाठी टाळ्या, खूप खूप जोराने टाळ्या. तुम्ही खूप सुंदर काम करता. मला आजही आठवतं की मी जेव्हा पहिल्या महिन्यात जॉईन झाली होती ॲज अ सी ओ म्हणून, मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून, तेव्हा मी सुरुवात अशाच एका कार्यक्रमातून केली होती पी एच सीच्या, आणि तिथे अंगणवाडी सेविकेंनी पौष्टिक आहार माझ्यासमोर ठेवला होता, बरोबर आहे ना, पोषण अभियानाच्या माध्यमातून. आणि तो मी इतका चवीने खाल्ला, माझ्या बाळाला खाऊ घातला, आणि त्या तेव्हा वाटलं की हृदयातून केलेली गोडी ही अशीच असते. म्हणून तुम्ही तुम्ही जे काम करताना ते खूप सुंदर काम करता, कारण की ते मनापासून करता तुम्ही, आणि तसंच तुम्हाला करत राहायचं आहे. मला खूप जण म्हणतात की मॅडम, महिला म्हणून तुम्ही नेहमी महिलांची बाजू घेता, तुम्ही तुमच्या जातीबरोबर जाता, तुम्हाला काय वाटतं, असं आहे का काही? नाही, असं काही नाही आहे. आज महिला आणि बालविकास हा जो आपला विभाग आहे तो खरोखर महिलांनी चालवलेला विभाग आहे, आहे की नाही? ग्राउंड लेवलवरती जे काम करतात ते तुम्ही काम करता, आणि इतक्या सुंदर सुंदर गोष्टी म्हणजे मी पाहिलेल्या आहेत की मला तो विभाग असा वाटतो की जिथे मी काहीही केलं तर तिथून सोनंच उगवेल, म्हणजे काहीही पेरलं तरी सोनं उगवेल. आणि रेनगरची अंगणवाडी तशातलाच तो भाग होता, आणि त्या पद्धतीचीच अंगणवाडी त्याला आपण तुम्हीच नाव दिलेलं आहे, मी नाही नाव दिलं. आनंदवाडी हे तुमच्याकडूनच नाव आलेलं आहे. आनंदवाडी आपल्याला पूर्ण सोलापूरमध्ये घडवायची आहे आणि ती आपण घडवूनच राहणार. ती ऑलरेडी आहे, ती ऑलरेडी सुरू आहे. तुम्ही प्रत्येकाच्या गावामध्ये तुम्ही ती जागती ठेवत आहे. त्याला एक नवीन स्वरूप आपण देऊयात, त्याला नवीन एका जोमानं आपण काम करूयात. कारण काय होतं ना, चिमुकली जी असतात छोटी छोटी मुलं, ते आई, आता आई म्हणून मी पण आहे, तुम्ही पण आहात, की प्रत्येक मुलं तुमच्याजवळ ती सोपून जातात. किती मोठा विश्वास आहे बरं, आहे की नाही? म्हणजे एखादी आई स्वतःचं लेकरू असं दोन वर्षाचं चार वर्षाचं लेकरू तुमच्याजवळ सोपून जाते, खेळव तुम्ही तिला खेळवता, तिला मोठं करता, तिला सगळ्यांसोबत बागडू देता, तिला खाऊ घालतात, तिचं सगळं निरीक्षण पारक्षण, तिच्यावरती संस संस्कृती काय असते ते तिला दाखवून देता, संस्कार काय असतात तिला तिला दाखवून देता. त्यामुळे आपली जबाबदारी ही सगळीच मूलभूत आहे, तो पाया आहे, आणि त्या पायाला आपल्याला आणखीन भक्कम करायचं आहे. आज तुम्ही इथे जमलेल्या पाहून तुमच्या सगळ्यांचं चेहऱ्यावरचे हास्य पाहून मला खरंच खूप छान वाटत आहे. मला आधी वाटलं होतं की मी हे बोलणार ते बोलणार, पण मी भारावून गेलेले आहे. तुम्ही प्रत्येकानं जे इथपर्यंत माझ्यापर्यंत आलं आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती जे हास्य उमटलेलं आहे आज महिला, आणि मी आधी पण सांगितलं की महिलांनी चालवलेला हा विभाग आहे. इतक्या सगळ्या महिला आज काम करताना आपल्याला दिसत आहे आणि इतक्या चांगल्या पद्धतीचं काम करताना दिसत आहे. आता ही शाबासकी नाही तर काय शाबासकी आहे, हा महिला दिन नाही तर काय महिला दिन. म्हणून मी म्हणते की तुम्ही जे काम करताय ना त्याला आपण गगनावरती नेऊ, त्याला आपण खूप मोठं यश देऊ आणि एक कुठेतरी उच्च शिखरावरती नेऊन ठेवू, तेवढीच मी आशा बाळगते आणि तुम्ही ती नक्कीच पूर्ण करा. मला असं पूर्ण हमी आहे, मला विश्वास आहे की तुम्ही ते करणार म्हणजे करणार. तर ह्या जोमानं आपण काम करूयात, ह्या जोमानं आपण पुढे जाऊयात आणि अशाच पद्धतीनं आपण भेटत राहू. तुमच्यापैकी मला काही लोकांना इथे बोलवायचं होतं, संवाद साधायचा होता, पण ते आता पुढच्या कोणत्या तरी एका सत्रामध्ये आपण करू, कारण की आजचा दिवस हा तुमचा आहे. तुमचे खूप सगळे मला दिसत आहेत की खूप सुंदर पद्धतीने तुम्ही तयार झालेला आहात, कोणी नृत्यासाठी, कोणी नाटकासाठी, कोणी पुरस्कारासाठी. इतकं छान वाटलं. तुमच्या सगळ्यांना फोटो मिळतील, फोटो आहेत, आपला फोटोग्राफर आहे, तुमच्यापर्यंत ते पोहोचतील, काळजी करू नका. आणि ते नाहीच झालं तर मला निमंत्रण द्या, आमंत्रण द्या, मी तुमच्या अंगणवाडीत येईन, त्याला आनंदवाडीत येईन आणि तुमच्याबरोबर फोटो काढेल. ठीक आहे, चालेल, ओके. चला मग आनंदवाडीला आपल्याला खूप मोठं करायचं आहे की नाही? अगदी मनापासून मिरकले तुम्हाला समजावून सांगतील, तुमचे सी डी पी ओ आहेत सगळे समजावून सांगतील. आज ज्या पर्यवेक्षिका आहेत, आदर्श पर्यवेक्षिका, ज्या आपल्या अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत, ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. पण इतरांनाही ज्यांना पुरस्कार नाही मिळाला त्यांनी बिलकुल खचून जायचं नाही आहे. हे मात्र एक रेप्रेझेंटेशन आहे. तुमच्यापैकी मे बी एक मार्काने दोन मार्काने इकडे तिकडे गेलेलं, पण तुम्ही प्रत्येक जण मला माहिती आहे खूप सुंदर काम करताय, खूप चांगल्या पद्धतीचं काम करताय. तुमच्या सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. महिला दिनी तुमचं कर्तृत्व आणखी म्हणजे काय म्हणतो सोन्यासारखं झळकून येवो आणि हिऱ्यासारखं चमकून येवो, असंच मी अपेक्षा बाळगते. धन्यवाद.